जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलवर. आणि आज आपण जाणार आहोत Raigad या किल्ल्यावर.
Turn right.
आज रविवार असल्यामुळे तुम्ही पाहू शकता गर्दी, गडावर येणाऱ्या लोकांची गर्दी पाहू शकता.
सकाळी गड सर करण्याची मजा ही खूप वेगळी असते. एकतर म्हणजे तुम्हाला दम खूप कमी लागतो आणि दुसरे म्हणजे हे असे सुंदर दृश्य तुम्हाला पाहायला मिळते. हे असे सुंदर दृश्य आम्ही डोळ्यात टिपत पुढे चालत राहिलो.
हे सर्व तुम्हाला बघायचं असेल तर तुम्हाला सह्याद्रीमध्येच फिरायला लागेल.
रायगड किल्ला हा महाराष्ट्रातील एक अद्वितीय आणि ऐतिहासिक किल्ला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी या किल्ल्याचे बांधकाम आणि पुनर्बांधणी केली होती. किल्ल्याच्या वास्तुशिल्पात आणि त्यांच्या दूरदृष्टीत आणि रणनीतिक कौशल्याचे प्रदर्शन केले आहे.
काही पायऱ्या चढल्यावर तुम्हाला थोड्याच अंतरावर नाणे दरवाजा पाहायला मिळेल. आता त्याची थोडी अवस्था पडकी अवस्था झालेली आहे, तरी बऱ्यापैकी संवर्धन केलेलं आहे. हा पहिला दरवाजा रायगड किल्ल्याचा, नाणे दरवाजा.
नाणे दरवाजातून समोर आत आल्यावर तुम्हाला हनुमंताची मूर्ती पाहायला मिळेल. जय श्रीराम. एक काय बोलतात त्याला, कलप का, कल्पामधला चुकलेला एक प्राणी इथे येऊन बसलाय.
तुम्ही पण या आणि इथे विराजमान व्हा.
नमलास का रे?
अजून खूप स्टॅमिना आहे. तुझा थंडा केव्हा संपायचा?
अजून आपल्याला खूप लांब पोहोचायचे अजून.
1656 साली छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगड हा किल्ला विजयी केला. त्यांनी या किल्ल्याला आपल्या राजधानीचा दर्जा दिला. त्यामुळे रायगड या किल्ल्याचे महत्त्व फार मोठ्या प्रमाणात वाढले. पुढे 1674 साली रायगड या किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. हा सोहळा अत्यंत भव्य पद्धतीने साजरा करण्यात आला होता. या सोहळ्यानंतर शिवाजी महाराजांना छत्रपती ही उपाधी देण्यात आली होती. राज्याभिषेक सोहळ्याच्या निमित्ताने रायगड या किल्ल्याला राजधानीचा दर्जा मिळाला आणि मराठा साम्राज्याची स्थापना झाली.
गडावर येण्यासाठी दोन रस्ते आहेत. एक समोरूनच येते, तिथून हे जे लोक येतात, आणि आम्ही दुसऱ्या वाटेतून आलेलो आहोत.
गडाच्या मध्यभागी येतात चेहऱ्यावरील थकवा जाणवत असेल तुम्हालाही, आणि माझ्यासोबत असणारी मंडळी फार थकून गेली होती. थकवा दूर करण्यासाठी आम्ही लिंबू सरबत प्यायलो.
ते ग्लुकॉन डी मारतोय आणि आम्ही लिंबू सरबत,
घे लिंबू सरबत पी, मस्त वाटतंय.
या लिंबू सरबत प्यायला. जय भवानी. अजून मी बा तिकडे चालायचे अजून तेवढा,
चाललो मी. तुम्ही राहा बाबा.
चला लवकर.
रायगड हा किल्ला सह्याद्री पर्वतरांगेत स्थित आहे. हा किल्ला समुद्रसपाटीपासून सुमारे 2700 फूट उंचीवर आहे. किल्ल्याचा परिसर सुमारे 1200 एकरात पसरलेला आहे.
थोडाफार टकमक टोकाजवळ येऊन पोहोचलेलो आहोत. ओके, अर्ध्या तासात मला वाटते, अर्ध्या तासापर्यंत आपण टकमक टोकापर्यंत पोहोचून जाऊ.
गडावर सर्वत्र महाराजांचा जय जयकार कानावर पडत होता. जय भवानी, जय शिवाजीचा जयघोष चालला होता. हे सर्व ऐकून आमचे मन हरवून गेले.
आता आपण येऊन पोचलो आहोत महादरवाजा येथे. इथून व्ह्यू बघू शकता तुम्ही. समोर आता टकमक टोक आणि इकडे आपल्याला महाराजांची समाधी पाहायला भेटेल. तिकडे इथे टकमक टोक आणि आपल्या सह्याद्रीच्या पर्वतरांगा.
महाराजांच्या मृत्यूनंतर म्हणजे 1680 साली छत्रपती संभाजी महाराजांनी रायगड किल्ल्याची जबाबदारी स्वीकारली. परंतु 1689 साली मुघल बादशाह औरंगजेबाने रायगड किल्ल्यावर आक्रमण केले आणि तो ताब्यात घेतला. यामुळे किल्ल्याचे महत्त्व काही काल कमी झाले, परंतु पुढे तो मराठ्यांच्या ताब्यात पुन्हा आला.
हे अशी काही अतिउत्साही असताना काही गरज आहे का? पण <laughs> कुठं उभा आहे आपण?
जरा विचार करा ना, महाराजांना जाऊन जवळपास 350 वर्षांचा कालावधी उलटला, तरी आजही सर्वांच्या मनात महाराज जिवंत आहेत. महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीमध्ये येऊन मन खूप प्रसन्न झाले. एक नवीन ऊर्जा मनामध्ये मिळाली.
अजून वरती किती फिरायचे?
आणि फायनली आम्ही येऊन पोचलो आहोत रायगड किल्ल्यावर. पाहू शकता रायगड किल्ला.
माझा फोटो काढ रे. पकड असं काय.
तर आता आपण येऊन पोचलो आहोत टकमक टोक.
त्या जागेवर ही तुम्हाला जी जागा दिसते ना, तिथे महाराजांचा राज्याभिषेक झाला 1674मध्ये. आणि हे जगदीश्वराचे मंदिर.
संत रामदास स्वामी यांनी महाराजांचे वर्णन हे त्यांच्या दासबोध या ग्रंथामध्ये खूप सुंदर केले आहे. जसे की निश्चयाचा महामेरू, बहुजनांचे आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी, यशवंत कीर्तिवंत सामर्थ्यवंत वरदवंत पुण्यवंत नीतिवंत जाणता राजा, या भूमंडलाचे ठाई धर्म रक्षी ऐसा नाही, महाराष्ट्र धर्म राहिला काही तुम्हा करिता.
शिवकालीन बाजारपेठ. आणि आता आपण जाणार आहोत जिथे महाराजांचा राज्याभिषेक झाला तीर्थ.
एको पॉईंटचं सिस्टीम म्हणायचे, तर पूर्ण दरबार पॅक बंद होता. पण आज दरबार ओपन असून सुद्धा कुठल्याही कोपऱ्यातून कुठल्या राजांच्या सिंहासनापर्यंत आवाज ऐकायला मिळतो. महाराजांच्या राज्याभिषेकावेळी राजे देवदेवतांना विसरले नव्हते. महाराज पहाटे 4 वाजता उठले, स्नान केलं, राजे देवदेवतांची दर्शन घेतात. राजे जगदीश्वराचं आई भवानी मातेच्या मंदिरात जाऊन दर्शन घेऊन येतात आणि नगारखान्यातून राजे दरबारात राजे प्रवेश करतात. अख्खा दरबार एका बॅरिगेट लावले, तिथे 4 पायऱ्या आहेत, त्या 4 पायऱ्या खाली जाऊन राजे उभे होते. राजांचं अंतःकरण भरून आलं. राजांचं अंतःकरण भरून येण्याचं कारण होतं की ज्या लोकांच्या जीवावर आज एवढं मोठं हिंदवी स्वराज्य उभं केलंय, निर्माण केलं, असे जीवाभावाचे लोक राजांना दरबारात आनंदाच्या सोहळ्यात दिसत नव्हते. राजांची एक नजर आपल्या 32 मणाच्या सिंहासनावर आणि दुसरी नजर आपल्या राष्ट्रमाता जिजाऊ मातेवर होती. राजा आपल्या आऊसाहेबांना नक्कीच म्हटले असतील की आऊसाहेब या हिंदवी स्वराज्याच्या पायऱ्या चढतात, आम्हास आमचे मावळे आठवतात. राजे बोलतात.
गडावरील हे सर्व क्षण आम्ही डोळ्यात टिपत गड उतार करायला सुरुवात केली. खूप भारी अनुभव होता हा आमचा. प्रत्येकाने जीवनात एकदा तरी रायगडावर यावे, आपल्या राजाचे वैभव म्हणजेच गड किल्ले बघावे. चला भेटू मग एखाद्या नवीन विषयावर नवीन ठिकाणी. तुर्तास बाय.